ही आपली दोडका भाजी तयार झालेली आहे. कमी वेळेत बनणारी भाजी आहे आणि खूप सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज दोडका बनवायचा आहे. हा दोडका आपण हे दोन दोडके घेतलेले आहेत. हे धुवून स्वच्छ कट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. हा एक कांदा, टोमॅटो, अद्रक छोटासा तुकडा घ्यायचा आहे, लसूण 5 पाकळ्या आणि कोथिंबीर. धने पावडर आणि जिरे पावडर हे मिक्स आहे. जिरे, हळदी, तिखट, मीठ आणि हा शेंगदाणे आणि तिळाचं वाटण आहे करून घेतलेलं. चला तर आता आपण हा दोडका कट करून घेऊयात. हा कढीपत्ता एक वापरणार आहोत आपण. हा दोडका आपण कट करून घेतलेला आहे. आता यामध्ये भरण्यासाठी आपण सारण बनवायचं आहे. यामध्ये आपण टोमॅटो, कांदा घातलेला आहे. यामध्ये आता लसूण, अद्रकीचा हा छोटासा तुकडा आपण घेतलेला आहे तो पण घालायचा आहे. कोथिंबीरी, हा कढीपत्ता मिक्सरला घालणार आहोत, बारीक करून घेऊयात. आता आपण यामध्ये 2 चमचा शेंगदाणा आणि तिळाचं हे बनवलेलं वाटण घेणार आहोत. यामध्ये 1 चमचा धने पावडर, जिरे पावडर मिक्स आहे, हळदी, 1 चमचा तिखट, मीठ चवीनुसार. हे मिक्सरला काढून झालं आपलं, छान वाटले. आता हा 1 चमचा आपण घेणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचं. हे छान मिक्स झालेलं आहे. आता हे दोडक्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हा आपला दोडक्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. अशा पद्धतीने भरून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे आपलं. यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. ही मिक्सरला काढलेली पेस्ट घालायची आपल्याला. हा कढीपत्ता घालायचा आहे.
हे अर्धा चमचा तिखट घालायचे. आपण तो दोडका भरताना त्यामध्ये पण अर्धा चमचा तिखट घातलेले, त्यामुळे कमी घातलं ह्याच्यामध्ये. आता हा दोडका घालायचा आपल्याला फोडणीमध्ये. याला 2 मिनटं झाकून घेऊयात. आपण हे आता झाकण काढून घेऊयात. यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी टाकायचे. आपण यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं 5 मिनिट झाकून ठेवूयात. ही आपली दोडका भाजी तयार आहे. दोडका आणि थोडासा रस्सा ठेवलेला आहे आपण, जेणेकरून आपण भाकरीबरोबर किंवा चपाती किंवा भात याबरोबर खाऊ शकतो. चला आपण हे काढून घेऊया. ही आपली भाजी तयार आहे.